हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा मी ना भांडी घासूस तर मम्मीने काढले बघा इकडं दळण करायला, कारण घरातलं आले पीठ संपत दोन्ही पण. तर इकडं टाकले बघा गहू आणि आता करतात बघा ज्वारीचं दळण. तर मला काही दळण करता येत नाही, त्यामुळे मी काही घेतलंच नाही. तर आज मम्मी करतात आहे ना,
हा,
मला नाही येत करायला.
तुला शिकवते कसं दळण करायचं. आधी ह्यानी चाळायचं, पुन्हा ह्याने पकडायचं आणि ह्याच्यात काय खडा असेल ते असं बघून काढायचं.
हां हा बघा असं दळण करायचं. आणि खरंच मला नाही येत, कधीच मी केलं नाही दळण.
हम्म,
मी फक्त मम्मीपाशी बसून बसून ना असे खडं काढायची त्यातली, आणि बाकीच नाही काय.
हम्म, हम्म. खडं नाही तर ही आपल्या घरची ज्वारी असल्यामुळं खडं नाही.
घरची ज्वारी बघा ही.
हम्म. खडं नाही तर रानातली ज्वारी.
हम्म. तर आज आहे ना मी करणार आहे बघा इडली. आज नाही करणार, उद्या करणार आहे.
उद्या
आज आहे ना ते सामान भिजायला घालणार आहे, तर त्यासाठी काढलं बघा इकडं तांदूळ आणि कोणची डाळ, उडदाची डाळ.
हम्म. उडदाची.
तर उडदाची डाळ आणि तांदूळ मी घालणार आहे आता भिजायला. गेल्या वेळेस मम्मीने केलं होतं बघा दोन टाईम, आणि आता मी करणार आहे. तर पहिल्यांदाच करणार आहे, तो पण व्हिडिओ मी घेणार आहे, तुम्ही नक्कीच बघा. तर इकडे बघा मम्मी करते आता दळण. तिकडं ज्वारीचं गव्हाचं तसं का टाकलंय,
ते जर थोडं उन्हाला टाकलं म्हणजे पीठ चांगलं नीट करून.
उन्हाळा टाकलंय. तर तुम्हाला तर माहितीच आहे आपल्या जिमील झाल्यात बघा पिलं मस्त मस्त काळी काळी भंगार झालं तर है ना.
हम्म. हा.
तर जिमी ना इतकी कडक आहे ना, पिलं झालेलं असं हे करते. तर मी गेलती तेव्हा काय नाही केलं बघा मला, कारण ती माझी चांगली ओळख झाली आहे का नाही. ती जे पोटात पिलं होती ना तेव्हा मी अशी सारखी हात फिरवायची, बघायची, असं कान लावायची, तिला भारी वाटायचं. मी गेली की असे हात झोपायची आणि हात लाव म्हणायची. तर आता बघा दळण चालू आहे मस्तपैकी, आणि एवढं सगळं काढलंय. ही पण आता दळायला ठेवायचं भरून, आणि ही पण. तर ब्लँकेट वगैरे धुतले हे सगळे कपडे. तर चला घरातला पसारा दाखवते मी तुम्हाला. फिल्टर बसवलेला तुम्हाला तर माहितीच आहे, हे बघा फिल्टर. आणि इकडं बघू आपण शिलाई काम. तर तुम्हाला सांगते मी ना शिलाई शिकली बघा. एक ब्लाऊज मी माझा स्वतःचा ब्लाऊज ना असं त्याच्यावर आकार काढून, अगोदर पेपरवर आकार काढून मी ना ती हे केलाय बघा, असा कापून घेतलाय, कट करून घेतलाय बघा. ही ब्लाऊज पीस आहे माझा. तर असं इकडं बघा. तर मी ब्लाऊज पण कापायला शिकली आणि मला तर मशीन चालवता पण येत होती. तर मस्तपैकी काल ना मी एक पिशवी पण शिवली बघा, तसली हँडबॅग असते ना ती शिवली आहे, ही पण दाखवली मी कालच्या व्हिडिओत. तर चलू द्या आता मम्मीचं चालू इथं काम. आणि पावसाचं वातावरण झालंय पण पाऊस काही येत नाही. नेमके आम्ही कपडे धुतले का कपडे वाया टाकले मग येतो पाऊस, आहे का नाही.
हा.
पाऊस लई गेम खेळतो.
इकडं भाकरी टाकल्यात तर बघा उन्हाला वाळवायला, कारण जिम्मीला ना असं वाळलेल्या भाकरी आवडतात. मग अशी दोन तीन भाकरी खाऊन गेली, आता गेली पिल्लांपाशी. तर चला तुम्हाला अजून एकदा पिल्लं दाखवते. आणि आम्ही जिमीची पिल्लं ना इकडून तिकडे ट्रान्सफर केल्यात बघा, आहे ना. मम्मीने काय गोल बोल गोड बोलून बोलून इकडं बोलवलं, भाकरी टाकली, नंतर तिची पिल्लं तिकडे नेऊन ठेवली. तर चला तुम्हाला तिची पिल्लं पण दाखवते आणि तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. तुमचं चलो राहू द्या. हे काय येतं तिकडं, चला चला. हे बघा, हा हा काल गेलती ना मी, आणि मग अशी पण गेलती.
बघून देते का? बघून देते.
तर असं माझ्या पायात पायात यायची जाऊ नको म्हणून, तरी मी गेलती तर जाऊन बसली. तर चला जाऊ. हे बघा पाठीमागच्या घरा पाठीमागचा परिसर, गवत काढून घेतले निम्म, अजून निम्म काढायचंय. इकडं नारळ लावलेला डोळा, हा इकडं बघा पपई, इकडं खरोडा, आणि ही बॅक साईडचा दरवाजा आहे घराच्या.
पहिला डोळा आलाय की.
आणि इकडं ठेवलंय बघा जिमीला त्या बाथरूममध्ये. जाऊ आपण आता तिच्याकडं, हाक मारा तिला इथूनच.
जिमे आहे का पण तिथं?
जिमे हाय की
आहे जिमे आहे.
हाय का? चला जाऊ जिमीकडं.
अयो पिलं कुठे इथे दोन जिमो
कुठे ते जिमे? हा का पिलं जिमे हो, काय करते तू? कुठे तुझी पिलं? हो कशी करते <laughs>
पेते ती.
पेते तिथं का, काळी काळी भंगार मस्त पैकी. होय जिमे, तिला उठायलाच आहे नाही. तेव्हा तिकडं दोन झोपल्या तर बघा जिमीची पिलं.
असू दे, राहू दे, चल तिचं घर आहे हे.
चला तिचं घर आहे मस्त असं, अडचणीतच आहे. चला निघूया बाहेर. तर ही रस्ता आहे बघा, अगोदर ना हिथनं रस्ता होता, ही दिसते का नाही, ही रस्ता होता हा मंदिराकडे.
मंदिराकडे असंच आहे रस्ता.
हा का ही मंदिर आहे आणि इथं रस्ता होता अगोदर, मी आलती तेव्हा.
हम्म.
इकडं काहीच नव्हतं, इकडं चारी होती. आता असा रस्ता झालाय बघा, डायरेक्ट ही रस्ता जे उरते पोपळतला भेटतो, पोपळच्या मंदिरापाशी. खरवडा. हे बघा घराची बॅक साईड आणि ही पुढची साईड. आता जाऊ आपण इथनं, हे रस्ता.
एवढं मम्मीने ब्लाऊज शिवलं
एवढं ब्लाऊज शिवलं तर बघा <laughs> काल एका दिवसात, एका दिवसात किती शिवतात?
काल एका दिवसात पाच.
एका दिवसात बघा पाच शिवतात. आणि मग मला आता शिवा शिकवायचं कधी?
आज तू बसणार ना शिवायला?
आज आज हा हा काल कापलेला आहे, तुम्हाला तर दाखवलंच आहे.
काल कापलाय की आपण
आज शिवणार आहे मी त्या मशीनवर आणि मग मी ह्या मशीनवर.
त्या पायाची.
ही मशीन तर मला येतच नाही चालवायला, ती पायावरची आणि ही लाईटीवरची.
हा ती पायावरची शिकायची. हम्म.
तर तुम्ही बघत जा ब्लॉग कसं वाटतं नक्की सांगा कमेंट करून. आणि अजून काय अजून काय नाही, दळण कर <laughs> चालतंय.
अजून काही नाही, दळण करूया आता. चल तुला बाकडा शिकवते. हा.
तर त्यांनी सकाळी नाश्ता वगैरे करून गेलं जेऊरला. आम्ही दोघीच आहेत आता घरी. आमचं असं चालू राहणार आहे. आणि मला अजून स्वयंपाक करायचा आहे. सकाळी उठल्यावर ना इकडून तिकडून झाडून वगैरे करून मस्त असं नाश्ता बनवला. नाश्ता त्यांनी खाल्ला.
देवपूजा दाखव.
देवपूजा होय, देवपूजा केली तुम्ही बसली.
आज देवपूजा अशी मम्मीने पूजली. हा, मी पूजली देवपूजा.
<laughs>
ही वरची देवपूजा.
हा हे बघा वरती आणि हे खालचा दत्त महाराजांचा.
असं देव पूजले ते. हम्म.
तर सकाळी हे पूजा वगैरे केली, आरती केली.
हम्म.
आणि इकडे बघा हे कशाचं आहे,
हे
शेंगा आहेत हे.
मग कशी चालली
ऐ मंगळे इकडे, ही मांजर येतच नाही बघा माझ्याकडं. ये मंगळे, मंगळी तिचं नाव बंकू आहे, बंकू.
लिली नाही काय, लिली गेली.
लिली गेली. एक अजून एक मांजर आहे, लय अशी गब्बू आहे. ये
येत नाही तिले आगाव.
म्याऊ आगावले मांजर ते. हे बघा असा रस्ता आहे.
तिथनं दाखव तिकडली झाडं कशी लावलेत.
हे झाडं लावलेत नवीन. आणि इकडं ना मंगल कार्यालय आहे बघा गावातलं. एकच आहे ना एवढं,
हा, एकच आहे.
एकच आहे. असं इथनं असं रस्त्याने आलं का नाही मग इथं आपलं घर. हे असं बाहेरची लाईट चालूच आहे.
लाईट चालूच आहे. लाईट चालूच आहे.
हां इथं पण एक पपई आहे आणि मागणं पण एक पपई आहे. हा का कुठे गेली मंगळे? हा का इथे शिकार शोधते. बघा झाडं किती मोठमोठी इथं. हे बघा ही एकच मंगल कार्यालय आहे गावातलं. आणि हे रस्ता वाहतो सारखाच. आणि इकडं बघा इथं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे बघा मलजीबुवा. इथं ना प्रसिद्ध म्हणजे नाही का एकच मोठं मंदिर आहे मलजीबुवा. हो काही रोज सकाळ संध्याकाळ स बरोबर सात वाजता आरती चालू होती. हे बघा मंदिर आणि ही कार्यालय आणि ह्याच्याच शेजारी आपलं घर आहे इथं. अगोदर सारखं जायचं आहे का ना आपण आरतीला.
सारखं जायचं. उद्या उद्या मंदिरात जाऊया. उद्या एकादशी आहे.
हा उद्या एकादशी आहे.
हे विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात जाऊया.
विठ्ठल रुक्माईचं कुठे आहे मंदिर?
हे ना ह्यातच ह्यातच आहे विठ्ठल.
हा ही ह्यातच आहे, ह्यातच आहे, ह्या कार्यालयातच आहे विठ्ठल रुक्माईचं मंदिर. तर तिकडं पण जाऊ उद्या, मोठी एकादशी आहे, आषाढी एकादशी आहे.
एकादशी आहे. आषाढी एकादशी आहे. हम्म.
तर दिंड्या वगैरे जातात आहे ना, दिंडी गेली पोच झाल्या का?
हम्म दिंड्या गेल्या आता, पोच झाल्या. आज पोच झाले सगळ्या दिंड्या.
होय सगळ्या दिंड्या.
हा, आज पोच झाले आज.
इथनं पंढरपूर किती किलोमीटर आहे?
इथनं पंढरपूर नव्वद आहे.
नव्वद किलोमीटर आहे बघा, नव्वद किलोमीटर.
हम्म.
आपल्या इथनं नव्वद किलोमीटर आहे.
हम्म.
तर मम्मीला जायचं होतं बघा आज इष्टीने ना, पण <laughs> त्यांनी म्हणलं की आपण मस्तपैकी गाडीवर जाऊ, कारण मग त्यांना मला पण जायला भेटेल ना, नाहीतर आज मम्मी एकटीच जाणार होते है का नाही.
हा, जाऊन नाही, गाडीवर जाऊया. हम्म.
मग म्हणलं आपण तिघं पण जाऊ. तर चला आम्ही करतो आता दळण मस्तपैकी.
दळण करूया.
दळणं संपले ते आपली ज्वारीची गव्हाची.
दळण संपलं, म्हणजे संपलं नाही, फक्त ज्वारीचं संपलंय आणि चपातीचं आहे. तर चला व्हिडिओला करते इथे तिथंच एंड. बाय.